आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. कारवर कंटेनर कोसळून झालेल्या भीषण अपघातात सांगलीतील एकाच कुटुंबातील सहा जणांचा चिरडून मृत्यू झाला. ही घटना बेंगलोर तुमकूर राष्ट्रीय महामार्गावर नेलमंगलजवळ जिल्हा तुमकूर येथे शनिवारी दिनांक एकवीस रोजी सकाळी घडली. अपघातात चंद्राम इरगोंडा एगापगोळ वय सेहेचाळीस, पत्नी गौरम्मा चंद्राम एगापगोळ वय चाळीस, मुलगा ज्ञान वय सोळा, मुलगी दीक्षा वय बारा, विजयलक्ष्मी मल्लीनाथ एगापगोळ टकळकी वय पस्तीस, आर्या मल्लीनाथ एगापगोळ टकळकी वय सहा यांचा जागीच मृत्यू झाला. एकाच कुटुंबातील सहा जणांचा मृत्यू झाल्याने मोरबग्गी गावावर शोककळा पसरली आहे. मोरबग्गी तालुका जत येथील मूळ रहिवासी असलेले आणि सध्या कर्नाटकातील बेंगलोर येथे स्थायिक झालेले चंद्राम एगापगोळ हे उद्योजक होते. त्यांची स्वतःची बेंगलोर येथे H S R L out परिसरात I S T software company आहे. तसेच विदेशात त्यांचे उद्योग आहेत. आई वडिलांना भेटण्यासाठी ते आपल्या कार वाहन क्रमांक के ए शून्य एक एन डी पंधरा छत्तीस मोरबग्गी गावी येत होते. कुटुंबियांसोबत दोन महिन्यांनी ते गावी येत होते. आजही ते कुटुंबियांसोबत आई वडिलांना आणि नातेवाईकांच्या लग्न सोहळ्यासाठी गावी येण्यास निघाले. चंद्राम यांनी लांबचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी दोन महिन्यांपूर्वीच दीड कोटींची नवी कार खरेदी केली होती. बेंगळूर तुमकूर राष्ट्रीय महामार्गावर नेलमंगलजवळ कार आली असताना तुमकूरहून बेंगळूरला निघालेला कंटेनर दुसऱ्या कारला साईड देताना चालकाचा गाडीवरील ताबा सुटला. कंटेनर डिव्हायडरला धडकून दुसऱ्या बाजूला समोरून येणाऱ्या चंद्राम इरगोंडा एगापगोळ यांच्या कारवर कोसळला. यात कारमधील सर्वांचा कंटेनरखाली चिरडून जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी कर्नाटक पोलिसांनी क्रेनच्या सहाय्याने कंटेनर हटवून मृतदेह बाहेर काढले.